पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त एक भव्य अभिवादन सोहळा महाराणी अहिल्यादेवी प्रतिष्ठान मुंबई यांच्या वतीने शुक्रवार दिनांक तीस मे रोजी संध्याकाळी पाच वाजता अहिल्यादेवी चौक, मुंबई महानगरपालिका मुख्यालयासमोर, C S T junction, Azad Maidan, Mumbai येथे उत्साहात पार पडला. येळकोट येळकोट जय मल्हार, महाराणी अहिल्यादेवी होळकर यांचा विजय असो या घोषणा देत या विशेष प्रसंगी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या समाजासाठी केलेल्या कार्याचा गौरव करण्यात आला. तसेच कार्यक्रमादरम्यान प्रतिष्ठानमार्फत धनगर समाजातील तसेच इतर समाजातील जवळपास आतापर्यंत एकशे पन्नास गोरगरीब अनाथ मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक हातभार लावला गेला. काही विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, शासकीय पदांवर सध्या कार्यान्वित असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. पाहूयात संपूर्ण वृत्तांत.
पुण्यश्लोक
तीनशेवी आहे, काय सांगाल? आज शुभेच्छा द्याल आणि या दिवशी काय प्रयास आहे आपला?
पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमास मी उपस्थित राहिलेलो आहे. इथं माझ्या वतीने, सगळ्या समाज बांधवांच्या वतीने या कार्यक्रमास खूप शुभ शुभेच्छा आणि अहिल्यादेवींना पुन्हा एकदा वंदन करून सगळ्यांच्या वतीने मी शुभेच्छा देतो.
प्रेसिडेंटच्या वतीने पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवीची तीनशेवी जयंती आहे. या जयंतीनिमित्त अभिवादन करतो, त्यांना अभिवादन केलेलंच आहे. आणि ही जी या ठिकाणी पानपोई त्यांच्या नावाने सुरू केलेली आहे आणि या पानपोईमध्ये लाखो लोक, आपल्या सर्वांना माहिती आहे, आझाद मैदानावर येणारे मोर्चे, त्यांच्यासाठी पिण्याची पाण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. रस्त्यावरून जाण्या येणाऱ्या लोकांना सुद्धा या भागामध्ये कुठलीही सुविधा नाही आहे. ती लोक या ठिकाणी पाण्याची सुविधा निश्चितपणे त्यांना दिली जाते आणि ही सर्व सुविधा विनामूल्य प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही गेली सतरा वर्ष करतोय. आणि आता आम्ही काही दिवसामध्येच त्याचं नूतनीकरण करायचा प्रस्ताव आपण दिलेला आहे आणि काही दिवसांनी एक नूतनीकरण झाल्यानंतर एक अतिशय चांगल्या प्रकारची पानपोई या ठिकाणी उभी राहील आणि सर्व समाजांना, सर्वांना एक चांगल्या सुविधा उपलब्ध करण्याचं आम्ही काम करणार आहोत.
ट्रस्ट हा आमचा दोन हजार सहाला ट्रस्ट रजिस्टर झाला आणि त्याचे फाउंडर अध्यक्ष हे गणपतराव देशमुख होते. ते माजी मंत्री आणि महाराष्ट्राचे नेते होते. त्यावेळेला आम्ही समाजातल्या गरीब विद्यार्थ्यांना आम्ही आर्थिक मदत देऊन त्यांचं शिक्षण थांबणार नाही याची आम्ही व्यवस्था केली होती. आम्ही सामाजिक काही प्रश्न हाती घेतले आणि दोन हजार नऊ मध्ये आम्ही अहिल्यादेवींच्या कार्याला अनुसरून ते ही पानपोई सुरू केलेली आहे. दोन हजार नऊ पासून आम्ही इथे जवळजवळ तीस चाळीस लाखापेक्षा जास्त लोकांना आम्ही पाणी दिलेलं आहे आणि शंभर दीडशे विद्यार्थ्यांना आम्ही आर्थिक मदत देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभं केलेलं आहे.
यापुढेही आम्ही आमच्या पद्धतीनं समाज जागृती आणि अहिल्यादेवींचं जे कार्य आहे ते तळागाळापर्यंत, गावागावापर्यंत, वाड्या वस्त्यापर्यंत गेलं पाहिजे. यासाठी आम्ही त्यांचं लिटरेचर, त्यांचे आम्ही फोटो आम्ही आता सगळ्यांना विनामूल्य सगळ्यांना देतोय की जेणेकरून अहिल्यादेवी घराघरात गेल्या पाहिजेत. अहिल्यादेवी कळाल्यानंतर समाज जागृत होतो आणि जागृत झालेला समाज प्रगती करतो, ही आमची धारणा आहे. त्यामुळं अहिल्यादेवींचे जे फोटो किंवा त्यांचं कार्य आहे, त्यांची जे लिटरेचर आहे ते घराघरात जावं यासाठी महाराणी अहिल्यादेवी प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. Thank you.